शेवटचा पेपर संपला की बॅग भरलेली असायची. मनाला लागे हुरहुर, ओढ गावाला जायची. मे महिन्याचं रखरखतं ऊन, घामाच्या धारा अंगातून, गावाची वेश गाठताच सारा शीण जाई निघून. वेशीपासून एक मैल चालून येई माझ्या आजीचं गाव. दिसता तिला आम्ही सारे, काळीज तिचं घेई धाव. माणसांनी घर अंगण गजबजायचं, नातवंडांनी गोकुळ सजायचं. चांदण्यांनी भरलेल्या आकाशाखाली गप्पा मारत निजायचं. सूर्य यायचा उठवायला, गोधडीवर ऊन पाडायचा. गार पाण्यानं अंघोळ करून चुलीवरचा चहा प्यायचा. उन्हातानाची पर्वा नाही, गाव पायाखालून काढायचा. झाडाला झोका टांगून मनसोक्त खेळायचा. कांदा चटणी भाकरीची चव जिभेवर रेंगाळायची. पाटाच्या पाण्याची गोडी ती काय सांगायची. सूर्य मावळतीला जाता पावले घराकडे परतायची. दिवस भुरकन उडून जायचे, सुट्टी आमची संपायची. डबडबलेल्या डोळ्यानं आजी जवळ घ्यायची. पदरानं पुसत डोळे वेशीपर्यंत मागे यायची. आताही मे महिना आला की आठवण येते गावाची. आताही मे महिना आला की आठवण येते गावाची, मनापासून जगलेल्या त्या गोड गोड क्षणांची.